चला रे, फिरून बिरून झालं आता सगळं एकदम ओकेमध्ये खटाखट. आता घरी आलो. घरी आलो म्हणल्यावर आता चकण्याचं चवण्याचं काय काय खायला लागतंच आपल्याला. तर मला तर लागतं, तुम्हाला पण लागतच असेल. तर आपण आज करणार आहोत मस्तपैकी मन्चुरिअन, ते पण न तळता. आता तुम्ही दरवेळेस मन्चुरिअन कोबीचं तळून केलं असेल, तर आपण करणार आहोत बिगर तळता, म्हणजेच वाफलून. तर तुम्ही पुढं बघत राहा मी काय काय बनवणार आणि कसं कसं बनवणार. चला तर मग आपण ह्याच्यातले काय काय कालवून घेतले तुम्हाला सांगते काय काय आहे. कालवून ह्याच्यात आपल्याला अजून एकदा कालवून ह्याच्यात पसरवून ठेवायचं आहे. इथं मी पाणी गरम करायला ठेवले. आता हे ह्याच्यात बघा, मग आपण कोबी घेतलेला, चिरला, धुतला आणि त्याचं पाणी सगळं असं पिळून काढलं. त्याच्यात बघा काय काय टाकलं, मसाला, परत आपल्यापाशी सॉसही कुठलं कुठलं असलं तर ती पण टाकायचं. परत मी शिमला मिरची टाकली, लसूण पण टाकलं आहे आणि कांद्याची पात पण टाकू शकता. आता माझ्यापाशी नाही म्हणून मी टाकली नाही. आणि परत तांदळाचं पीठ पण टाकलं आहे आणि कॉर्नफ्लॉवर पण टाकले. तर चला आपण हे सगळं एकजीव करून याच्यात लावून घेऊया. ह्याला थोडंसं तेल लावूया आणि त्याच्यात पसरवून घेऊया. चला मी अशा प्रकारे पसरून घेतलं आहे ताटात. खाली आपलं पाणी पण तापलं आहे आणि ओकेमध्ये आता वापरून घेऊया ह्याला मस्तपैकी दहा पंधरा मिनटं चांगलं. आता मी असं झाकून ठेवलं आहे बघा, बघूया कसं होतं आहे काय होतं आहे, पुढं बघत राहा. तर बघा मी अशा प्रकारे ह्याचं काप करून घेतले तर आता हे शिजून झाले तयार. आता असं चौकोनी काप करून घेतले तर हे असं आता ह्याला आपण फ्राय करून घेऊया. तर चला तर चला आपलं हे तयार आहे, काय म्हणते ते मन्चुरिअन. आपण ह्याला फ्राय करून घेऊया. त्यासाठी बघा मी काय काय घेतलं इथं, कांदा, टोमॅटो आणि लसूण आणि इथं शिमला मिरची. आणि ह्या वाटीत बघा मी थोडंसं कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे पाणी टाकून, आपल्याला ते पण लागणार आहे. आणि इथं आहे सॉस. तर चला पुढची प्रोसेस करून घेऊया. आता गॅस पेटवायचा. ओके, तर हे जरा तापू द्यायचा तवा, तवाच म्हणते कढई. आणि परत तेल टाकून सगळं व्हेजिटेबल्स फ्राय करून घेऊया. तर चला मी तेल टाकून घेतलंय, आता तापलं पण असेल, आपण टाकूया कांदा वगैरे, कांदा आणि शिमला मिरची आणि लसूण पण टाकूया एका कडे, म्हणजे चांगला असं भाजून घेऊया. टोमॅटो लास्टला टाकूया. चला टोमॅटो पण टाकून भाजून तयार आहे आपलं. आता आपण थोडं गॅस कमी करून सॉस टाकूया.
अजून वेगवेगळ्या प्रकारचं सॉस पण असते, कुठं सोया सॉस, चिली सॉस, पण आपल्यापाशी जे अवेलेबल आहे आपण ते टाकले. आता ह्याच्यात मग म्हणल्याप्रमाणे कॉर्नफ्लॉवरचं पाणी टाकलं आणि वरून अजून थोडंसं पाणी टाकायचं आणि त्याच्यात आपलं ही बॉल्स केलेलं टाकायचं.
काय ग, फिरून आलेल्या खायला करायला लागली मला.
म्हणलं करावं, हे केलंय बघ, काय म्हणते ते,
तिकडे खायला चांगलं भेटलं नाही म्हणून आता घरी करून खाऊ घालती काय?
हां मंचुरियन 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 केलं ती पण
होय. अरे वा वा, तिकडे सगळं तळलेलंच खायला होतं, पोट बिघडलं माझं सगळं तिकडे गेल्यावर.
हे आपल्या घरच्या घरी व्हेज मंचुरियन आपलं कोबीचं आहे बघ.
होय.
हां आता फक्त मंचुरियन कसं लाल लाल असते, आपलं पिवळं पिवळं आहे, त्याचं कारण फक्त एकच कलर नाही आपल्यापाशी.
हां, चांगलं लागलं काय?
हां मग
बरं झालं का, फिरायला गेलं सगळे माझी पोटाची अब्दा झाली, खायला चांगलं नाही काय नाही. हां,
घरच्या घरी आपलं स्वस्तात मस्त आणि एकदम टेस्ट,
मग काय तर, नाही तर डोकं उठलं तिकडे तसलं मसाला आणि मसाला आणि मसाला. आता बिगर मसाल्याचा आणि घरगुती एकदम नातखुळा.
बिगर तळलेलं, बिगर तेलाचं आणि पौष्टिक.
हां, नातखुळा, पौष्टिक.
खूप लेकरं अशी खात नाही ती, मग असं काहीतरी चविष्ट वगैरे बनवून दिलं का खायला बघते ती. आता खुशीचं मगापासून चालू आहे, मम्मा बनव मम्मा बनव.
हां.
आता बनवून झाले, आपण देऊन येऊया त्यांना.
हां.
तर चला आपली डिश एकदम ओके मध्ये रेडी आहे. आता आपण शिवानीला देऊया खायला आणि विचारूया का बा.
बघ काय.
हम्म, खाऊन बघ,
हम्म, भारी आहे.
मंचुरियन सारखं लागतंय का? हम्म, आता खुशीला टेस्ट करून दे.
दीदी तो
कुठलं पण खा, पटपट खा,
छान आहे.
खा तरी घ्या आधी.
परत दुसरं ते. छान आहे. एक नंबर. मी चमचा घेतला का?
तर चला आपली डिश तर ओके मध्ये खटाखट संपली, खाऊन पण सांगितली, संपली नाही म्हणजे बनवून झाली. तर लेकरांना तर आवडलेली डिश. आता तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि सांगा कशी बनते आणि आमची पण रेसिपी कशी झाली सांगा. होय चलो
I मम्मी, सगळ्यांना दे रेसिपी तुझ्या हातची.
देऊ काय?
हम्म.
बरं चला आम्ही खाऊन घ्या आता. Tata bye bye.
Bye bye bye.